नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. डोंबिवलीतील मोठागाव ग्रामस्थ मंडळाच्या वतीने आज आई गावदेवीची पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पालखी सोहळ्यात कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सहभागी होऊन पालखीचे दर्शन घेत पालखी खांद्यावर घेतली. तसेच आई गावदेवीच्या मंदिरात जाऊन देवीचे दर्शन घेतले. या पालखी सोहळ्यात उत्साहाने सहभागी झालेल्या भाविकांच्या आग्रहाखातर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी त्यांच्यासोबत ठेका धरत नृत्याचाही आनंद घेतला. यावेळी युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, विधानसभा अध्यक्ष संतोष चव्हाण यांच्यासह ग्रामस्थ आणि भाविक, शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.